तर नमस्कार मंडळी, तर तुमचं GOPI KI TOPI, आता आपला व्हिडिओ म्हटलं की आपला पॅटर्न आहेच, तुम्हाला माहीतच आहे. तर मग GOPI KI TOPI या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर विषय असा आहे की मागं जी व्यक्ती दिसते, मागं जी व्यक्ती दिसते हे हे पाहून घ्या काय करून राहिली.
फायदा थांबा तरी थांब ना.
ही जमा करत आहे प्लॅस्टिकच्या असलेल्या किंवा प- पाईप असतील, प्लॅस्टिकच्या बॉटल असतील, तर हे करू राहिले भंगार जमा. तर हा व्हिडिओ चालू आहे रुईखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथून.
ते बोलतात ना थोडक्यात बोलतात ना ते.
हे आहेत आमच्या गावचे मनसाराम बुवा. तर रुईखेडवासियांना विनंती आहे की जसं एक भंगार हे तुमच्या कामाचं नाही, पण तेच भंगार एका माणसाच्या उपजीविकेचं साधन होऊ शकते.
बोला मनसाराम बा, काही सांगा, काही मोदीबद्दल काही.
म्हणजे हा माणूस भंगार जमा करून राहिला तर समजून घ्या की परिस्थिती माणसाला शिकवते काय करायचं आणि काय नाही करायचं. तर म्हणून या परिस्थितीची जाणीव ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. तर रुईखेडवासियांना विनंती आहे की जर तुमच्या गावात भंगार भंगार असेल तर ते जमा करून ठेवत जा.
तो मन
आपले मनसाराम भाऊ आहेत, त्याचे तेले तुम्ही देऊन देत जा, चार पैसे भेटतील, गरिबाचं पोट भरीन, तेवढंच पुण्य होईल तुम्हाला.
थैला काढवा.
इकडे तिकडे दान केल्यापेक्षा जर अशा या माणसाला, गरीब गोरजांना जर दिलं तर मला तरी वाटतं की याच्यात काही चुकीचं नाही, नाही हो. तर पहा मंडळी, आता मी यांच्यासोबत बोलू आपण हे असं का करतात. इकडे या मनसाराम भाऊ, एक मिनिट सावली जरा, म्हणजे तुम्ही स्पष्ट दिसले पाहिजे.
हो पहा ना.
तर येणं कारण सांगितलं मला, पण आता हे क- कारण काय आहे हे आता यायच्याच तोंडून जाणून घेऊ. का हो मनसाराम भाऊ, तुम्ही काहून जमा करता हे प्लॅस्टिक का?
सहा महिने झाले मला पगार नाही भेटला. दिवाळीच्या अगोदर भेट प- पैसे भेटले होते मला.
अरे बापरे, पाहो सरकारचं काम. एका इकडे लाडक्या बहिणी खुश आणि हे अशी ज्याच्याच्यानं काम होते सगळं होते त्याला तुम्ही मस्त देऊन राहिले. आणि हे वृद्ध असतील काही असतील, तुम्ही विधवा लोकांना यांना पैसे देता, पण हे सहा सहा महिने जर तुम्ही असे पैसे जर देत नसाल तर हे कोणापाशी लढतील? आता यायचा वाली कोण आहे? तर तुमचं सरकारचं काम आहे की जे वचन दिलं तुम्ही त्याचं पालन करा. जे तुम्ही घोषणा दिल्या निवडणुकी याच्या त्याच्यात त्याचं तुम्ही काही पालन करून राहिले तर अशा माणसाचा तुम्हाला श- नक्कीच श्राप लागणार आहे. म्हणून तुम्ही पारे पोटे हो. हे बा आपलं पारधी बा, सरकार भोसडचं हे देऊन नाही राहिलं पैसे येईल का? तुम्ही म्हणूनच मग हे करता काय?
हो ना, हां, हो हो हो, म्हणून म्हणून जमा करू.
म्हणून तुम्ही जमा करता काय? अरे अरे देवा, पाय रे काय हे झालं? सरकारला लाज वाटायला पाहिजे की ह्या अशा अ, फेकून दिलेल्या वस्तूवर एखादा माणूस जर जीवन जगत असेल तर थू आहे अशा सरकारवर आणि अशा अ, या धोरणांवर. तर अशी व- भंगार जमा करून जगण्याची पाळी या महाराष्ट्र सरकारच्या अ, काळात येऊन राहिली, तर हे श- लाजी शर्मीची गोष्ट आहे.
दिसत नाही हो, दिसत सुद्धा नाही मला,
तर हा एक माणूस पाहून घ्या, दिसतही नाही या व्यक्तीला, दिसत नाही, तरीही ही
दिसतही नाही.
हे सरपंच आले नाही
व्यक्ती आपली पोटाची खळगी भरण्यासाठी काय काय करून, अरे देवा काय करून जगा लागून राहिलं रे या महाराष्ट्र सरकारच्या ह्याच्यात.
बारा बजे पकडा.
काही खरं नाही रे बाबा.
काळ्या वावरात.